नाही आता हिने लय फजिती उठवली ना, लय म्हणजे लय आती झाला. आता ते शेंडीवरनं पाणी गेलं. हिला वाटतंय जाऊ भिली, जाऊ येत नाही तर. पर मी उद्या उद्या सकाळी मी इथनं सगळं काम बीम आवरून लेकरं शाळेला पाठवून मग जाणार. आणि कशी शेरड देत नाही आणि कशी मसरं देत नाही मला बी बघायचंच आहे. बघायचं आहे ही कशी करते. आता त्या दोघांच तिने तसंच केलंय ना, आता मला कशी करते मला बी बघायचंय. मनात राहायला नको ना मी गेली नाही म्हणून आली नाही ती शेरड की काय झालं नाही, मनात माझ्या बी राहायला नको. म्हणून मी आता उद्या जाणार आहे, तिला वॉर्निंग देऊन जाणार आहे. अजून चुरी चुपके जायचं नाही. ती म्हणती ना लय मला भिवून करते ती, मी नसल्यावर कवाण्या करते ती, तर तिला भ्यायचं नाही आता, तिला सांगून जाणार आहे. आता याय लागले मी शेरड न्यायला, शेरड आणू दोन मसरं आणू पर मी आणणार. आणि भले तुम्हाला नाही दिलं शेरड बसरं काय जरी नाही तो दिलं तर तुला निदान मार तर देऊन तुला येणार मी, मारणार तरी तुला निदान हमखास उद्या तुला मी मारणार. लय म्हणजे लय आती नाटकं झाले तुझी. आ दिराच्या अंगावर चौताळून पळायचं, नवऱ्याच्या पळायचं, जावाच्या पळायचं, तो लायसन काढलेच नाही आमच्या अंगावर पळायची. हा लय स्वतःला तू काय डॉन समजती या. ती म्हणते ती का नाही खरंच बरं का, लय म्हणजे लय आती टोकरी येऊन नुसतं पाणी चाललंय या. इतकं सहन करून घ्यायचं इतकं. पहिल्या काळात ती बायका सुद्धा एवढा नवऱ्यांचा सुद्धा अत्याचार एवढा सहन करत नव्हतं, एवढं मला जावंच सहन करायचं आलंय. मलाच नाही संपूर्ण घरालाच, दिराला बायकोचं सण करायचं आलंय, नवऱ्याला भाऊजचं सण करायचं आलंय आणि मला जावंच सण करायचं आलंय. म्हणजे ही सहनशीलता किती असते माणसात, किती असते या. आती झालंय का नाही जाता. हा प्रत्येक वेळेस सारखी सारखी अंगावर चौताळूनच येते या, चौताळूनच येते या. ते कुत्रं सुद्धा चौताळत नाही इतकं अंगावर ही चौताळून येते. म्हणजे ही आमच्या अंगावर ती कसं पिसाळ्याला कुत्रं असतंय का नाही तशी तावदारून तावदारून यायची. आणि कुत्रं पिसाळे म्हणून आम्ही लांब लांब सरायचो मी. हा बाद झालं की आता नाटकं ही जी लय म्हणजे लय नाटकं करायला लागले ही प्रमाणाच्या बाहेर. त्यामुळे माझं आता टकुरच टाकलं या. आता नवराक बी काय म्हणतोय म्हणू द्या, काय व्हायचंय ते होऊ द्या. मी आता उद्या एक वेळ नाही यांनी मला काढून नेलं तर मधनं मधनं चालत सुटेल. जनावर घेऊन गेली नव्हती काय मी चालत? आ जाईल मधनं मधनं चालत आणि येताना बी चालत घेऊन येईल पाठदिशी. आणि नाही मी काय सांगते, नाही जरी मला तिने हात लावू दिला, मला नाही जरी तिने नेऊ दिली, आडवी पडली काय मला मारहाण करायला लागली, मी तिला मार देऊन येणार. पर येणारच, जाणार म्हणजे जाणार उद्या मी 100%. हा इतकं इतकं करते ती. शेजारी सुद्धा शेजाऱ्या सगळे एवढा खुन्नस करत नाही एवढं ही करते आमच्या संग.
ही 4 दिवस शर्ट राखायला लागली, नवऱ्याला भाकरी घालायली म्हणजे आमच्या आई उपकार करायला लागली नाही हा. आणि ह्याच्या आधी केलं, ह्याच्या आधी केलं, अगं ह्याच्या आधी केलं आम्ही झोपून खात होतो का? आ ह्याच्या आधी केलं, ह्याच्या आधी केलं करते या. काय जनावर हितनं तिकडे जायच्या आधी करत होती तेव्हा बी मस्त जे 4 महिन्यातनं एक खुसपाट काढत होती, मी जनावर राखते, मी जनावर राखते. आणि राखाय तर साऱ्याच्या आधी सोडू सोडू पळायची. आम्हाला राखाय येत नाही ती का? आम्ही कधी राखली नाही ती. आता बी मी मुद्दा म्हणून आली इकडं, काही तर तोंड बघाय नको तसलं. हा थोबाडाव गौरा थापल्यावानी सारखं माणूस समोर जरी आलं तर वाट तोंड वाकडं, तोंड वाकडं सारखं हिचं तोंडच वाकडं आहे. हिचं तसलं तोंड बी बघाय नको, काहीच नको म्हणून मी आले तिच्या कार कार इकडं. हा शर्ट नाही नवऱ्याला लावते, 4 रोज झालं नवऱ्याला त्यातनं काय शर्ट दिना. हा आणि दिराला बी माझ्या जुमानं ना, दिराला तर पहिल्यापासून तिनं बाहुरा केल्याने केलं या, कशी जुमानन. आणि एखादा शब्द रागाच्या झिटीत दिराला मी बोलली का म्हणायचं तुम्हाला भाऊजाई अशी म्हणली, तुम्हाला म्हणली बायकोचा बैल भाडे हाय, असं हाय तसं हाय करून फुलवती. अगं काय चांगलं काय वाईट, भले ह्या टकुरीत रागाच्या भरात तोंडातनं शब्द निघलं तर त्यांचं त्यांना माहित आहे, आमचं आम्हाला माहिती आहे. आम्ही कशासाठी करतो, कुणासाठी करतो, कुणाला सांगून करतो, कसं करतो, त्यांचं त्यांना माहिती आहे ना. रागाच्या झिटीत माणूस बोलणं साहजिक आहे. त्यांना जावा म्हणलं गाडीत कुठं जात नाही तर मोहरा आम्हाला घालत्यात, तोंड कशी आम्हाला पाडत्यात, म्हणलं आम्ही म्हणणारच ना. आ बायको इकडून आम्हाला म्हणाय मोकळी, माझ्या आई बापाच्या तिकडे जायचा तुझा काय संबंध? अगं चुकलं ना आमचं, कळून चुकलं आम्हाला एकदाच कळलं तरी. आई बाप येत नाहीत इथं, तुझ्या बाजून आहे ती, कळलं तरी आम्हाला. नाही जायचं ती जायची चुकी केली आम्ही. मी मस्त नवऱ्याला 10 वेळा म्हणली नको जायला, नवऱ्यानं नाही ऐकलं. आणि तुझ्यागत नवऱ्याच्या पुढे जाऊन माझं चालत नाही ग. मला नवऱ्यापाशी परपंच करायचा आहे, संसार करायचा आहे. तुझा काय, तुझा नवरा हाय गरीब, नवऱ्याला उलट सुलट बोलून तू दादागिरी करून राहतीय. माझा नवरा आत्ता म्हणलं नवऱ्याच्या विरोधात गेली का मला माहेरात सोडून येईल. माहेरात सोडली का 4 रोजात माहेरानं माझं बघतंय का? आयुष्यभर मला संसार करायचा आहे कसं जरी असलं तरी. तुझ्या दादागिरी करून नाही बसायचं ना मला. लेकरा बाळांसाठी मला नाही घर सोडून जा वाटत. जावं वाटतं तेवढ्या पुरतं, तास 2 तास गेलं आलं तेवढ्यात माझं समाधान होतं. मला नाही वाटत 4-4 दिवस 8-8 रोज राहावं तिथं. माझी मापं काढते, म्हणती ना मी दिवाळीला गेली एका रातात आली, ही भावाच्या लग्नाला 8 रोज गेली. अगं लग्न दहा दहा येत, दहा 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 येत नाही. लग्नाला मी एकदाच गेली. लग्न झालंय असं काय डिलेवरीमध्ये 2 पुरींच्या गेली असेल, तिसऱ्या पुरीच्या तर हिथंच राहिली. 2 पुरींच्या वेळेस गेली असेल काय तेवढी सव्वा सव्वा महिना राहिली असेल ना आली असेल, त्याच्या भावाच्या लग्नालाच गेली.
तुला तेवढं तरी जा म्हणून लावते तर तुला जाणं नाही ना का? माग ही खुपतय काम करतेली काहीतरी, ही फरशी टाकतेली, पत्र ठोकतेली ब्या होतं ना. झालंय ग लय नाही थोडं, आता आमचं आलंय उरटकर आटपलं या, त्यामुळं आम्हाला त्याचं काय घराचं टेन्शन नाही. पण मी शेळ्या नाहीतर दोन म्हशी हमखास 100% घेऊन येणार, येणार म्हणजे येणार. आणि तुला सांगते ना, तू जर मला नाही आणू देणार तर तुला मारून येणार. पण मला एकदा यायचंच आहे वर, बघायचं आहे मला तू कशी कशी करते. तुला लय वाटायला ही घाबरले नाही, एक वेळ होऊन जाऊ दे, एकदा काय व्हायचंय ते मला बघायचंच आहे. भिली मी 4-5 दिवस जरा डोक्यात राग होता माझ्या, मला वाटत होतं माझ्या जीवाचं काहीतरी उगाच मी एखादा ठोकरीत धोंडा घातला म्हणजे माझं बरं वाईट होईल, माझ्या लेकरा बाळाला मी मुकल वाटायचं. हे मला एकदा बघायचंच आहे, एवढी पण कमजोर नाही मी, बघायचं आहे ना मला पण. मनात इच्छा आहे ना माझ्या जगायची, मी जगीला अशी ना तशी. लय लय म्हणजे लय आती करायला लागली ना तू की बोलायचं काम नको. लेकरं बिकरं बघायची, लेकरांचं दुखणं पाणी बघायचं, शाळा बघायची, सारं आटपायचं, आणि वरनं काय ग टेन्शन तुझं? हा रोज उठ की सूट उठ की सूट ही बघायला आणि ही करायला आम्ही मोकळावी. नुसता वैताग आणून सोडला या, नको नको जीवन करून सोडलं या. बघते 2-3 महिने झालं, आज सुधरल उद्या सुधरल परवा सुधरल करून 2-3 महिना निघून गेलं. आ इतका अत्याचार कोणती शेजाऱ्यात सुद्धा सहन करून घेत नाही की एवढं आम्ही घेतोय तुझं, आम्ही म्हणून घेतोय ग. आमच्या जागी दुसरी घरातली असती का नाही, म्हणली असती काय हिच्या नादी लागत बसायचं या, घालून जाय ना तरी जबरदस्ती घालवून आली असती, जबरदस्ती माहेरात सोडून आली असती. आम्ही म्हणतो कुठं उगाचच जाऊ दे, आज ना उद्या परपंचात जाईल, अक्कल करल. नाही नाही नाही, तिला बारक्या लेकराला समजून घ्या. ती नव्या नवरीला सुद्धा 2 रोजात आच लागते आपल्या आपल्या घराची, आपल्या आपल्या परपंचाची. हिला 2 लेकरं झाली, 7-8 वर्ष झाली लग्नाला. आज आहे की मग पैसं करडई कायची मसर माझी सार स्वार्थीपणा करायची सवय तिला, फक्त स्वार्थीपणा. एकत्र ती म्हणते ती का नाही, एकानं डबरं आता मोठं खांदलं, एकानं दगड टाकून मुजत नाही, तीच 2-4 जणांनी टाकलं तर मुजतंय. म्हणून आपण टिकवाय बघतोय. आपण काय करतोय, टिकवाय बघतोय. पण हिला टिकवायचं नाही ना, हिला तोडायचंय, ताणायचं. अगोदर काय करायचं, ताणायचं ताणायचं. मग एक गोष्ट माहितीच आहे ना, ताणलं का तुटतंय, त्यामुळे तिला ती करायचंय.